श्री स्वामी समर्थ. नमस्कार. उन्हाळा लागला आहे आणि आता लोणच्याचे दिवस सुरू झाले आहे. सर्वांना म्हणजे प्रत्येक गृहिणीला लोणचं बनवण्याचे वेध लागले आहे. लोणचं म्हटलं म्हणजे वर्षभराची आपली तयारी असते आणि ते करणे गरजेचे असते, कारण घरातल्या प्रत्येकाला लोणचं हे आवडत असतं. कैरीचं लोणचं म्हणजे प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटणारं असतं आणि हे प्रत्येकाला आवडणारं असतं असं म्हणायला हरकतही नाही. बघा, मी आज कैरीचे गोडाचे लोणचे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तेही उत्तम पद्धतीने आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि त्याचे प्रमाणसुद्धा योग्य पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही नक्की बघा, पूर्ण रेसिपी तुम्ही बघा, पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, स्किप करू नका, कारण मी जे काही साहित्य घेतलेले आहे त्याचे प्रमाण मी तुम्हाला सांगत जाणार आहे. काही मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे, पण करण्याची पद्धत ही देखील तुम्हाला बघणे गरजेची आहे, म्हणून तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा. सर्वात आधी Harsha Chaudhari तुमचे खानदेशी तडक्यामध्ये खूप खूप स्वागत करते. तुमच्यासाठी अशाच रोजच्या वापरात येणाऱ्या रेसिपीज म्हणजे आपण सहज आणि इझिली बनवता येणाऱ्या रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्याच प्रकारची आपली वर्षभरासाठी लागणारी रेसिपी मी आजची तुमच्यासाठी बनवत आहे. हे बघा, ते पण 5 किलो लोणच्याची रेसिपी मी आज करणार आहे. हे बघा, या प्रकारे मी 5 किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्या अशा व्यवस्थित मी बाजारातूनच कट करून आणल्या आहे, कारण घरी आपल्याजवळ सुडा नसतो आणि या प्रकारे आपण व्यवस्थित आपल्याला ह्या कापता देखील येत नाही, त्यामुळे आपण बाजारातूनच विकत घ्यायच्या आणि त्या तिथल्या तिथेच कापून घरी आणायच्या. घरी आणल्यानंतर मी त्या व्यवस्थित ह्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि थोड्या सुकवून घेतलेल्या आहेत. बघा, या प्रकारे आपण कैरी व्यवस्थित सुकल्यानंतर आपण हिला हळद आणि मीठ लावून घेणार आहोत. हळद मीठ लावण्याचं कारण कैरी ही वाळत नाही, फ्रेश राहते, त्यामुळे आपण याला हळद मीठ लावायचं आणि चवीला पण फार अप्रतिम लागते या प्रकारची कैरी सुद्धा खायला. तुम्ही या प्रकारच्या कैऱ्या सुद्धा जर तुम्ही 1 किलो जास्त कैरी आणली आणि हळद मीठ लावून उन्हामध्ये सुकवल्या आणि वर्षभराकरता बरणीत भरून ठेवल्या तरी या सुद्धा आपल्याला आवडखंटीसारख्या खाण्यायोग्य होतात, खाऊ शकतो. बघा, या प्रकारे मी आता कैरी ही टपात टाकून घेतलेली आहे. आता आपण यात हळद मीठ घालूया. आपल्याला जे 5 किलो लोणच्याला मीठ लागणार आहे त्यातलंच आपण मीठ यात टाकायचं आहे. आपल्याला 3 पावशेर मीठ लागणार आहे, त्यातलंच मी अर्धा पाव हे मीठ घेणार आहे, जेणेकरून मिठाचं प्रमाण हे आपल्याला वाढायला नको, म्हणून आपण 3 पाव जे मीठ आहे त्यातलंच आपण अर्धा पाव यात वापरणार आहोत. तर चला, तर आता बघा, हे अर्धा पाव मी मीठ घेतलेलं आहे, ते यात आपण टाकून घ्यायचं आणि थोडीशी आपण यात हळद घालणार आहोत, 1 चमच्याच्या आसपास. बघा, या प्रकारे आता आपण हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊया.
हळद मिठाच्या या प्रकारे मिक्स केल्यामुळे कैरी ही फ्रेश राहते, तिला कोरडेपणा येत नाही, अशी वातूळ होत नाही, म्हणून आपण हिला हळद मीठ लावून घ्यायचं. मीठ व्यवस्थित मिक्स झालं तर आपण हे कपड्याने किंवा एक ताट ठेवून
चवानीच राहते. आपण जर असंच कैरी राहू दिली हळद न लावता मीठ न लावता तर ती अशी कोरडी पडते आणि अशी ड्राय होते, म्हणून हळद मीठ लावूनच घ्यायचं. बघा छान असं हळद मीठ लावून झालं आहे, तर याला मी झाकून ठेवते. 5 किलो लोणचं बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण आधी पाहूया. तर मसाल्यांपासून आधी आपण सुरुवात करूया. हे बघा, वेलची 20 ग्रॅम घेतलेली मी, बाजा म्हणजेच करम फुलं सुद्धा म्हणतात याला 20 ग्रॅम, दालचिनी 20 ग्रॅम, लवंग 20 ग्रॅम, कपूरचिनी 20 ग्रॅम, पुरचिनी 20 ग्रॅम, मिरे 20 ग्रॅम आणि मेथ्या हा 20 ग्रॅम. हे आपल्याला हा मसाला सर्व मिक्स करून छान असा बारीक करून घ्यायचा आहे, पण त्यात मेथ्या बारीक करायची नाही आहे, हे आपण फोडणीसाठी वापरतो. बघा अजून लागणारे साहित्य, अर्धा पाव मी धनापूड घेतलेली आहे, अर्धा पाव तिखट घेतलेला आहे, अर्धा पाव शोप बारीक करून घेतलेली आहे, अर्धा पाव मोहरीची डाळ, अर्धा पाव हळद आणि हिंग हा 10 ग्रॅम घेतलेला आहे मी, म्हणजेच 2 चमच्यांच्या आसपास हिंग घ्यायचा. यातच आपण जे मसाले पाहिले ते बारीक करून यात साईडला टाकून घ्यायचे ते मसाले सुद्धा. 5 किलो लोणचं बनवण्यासाठी बघा मी हा 2 ते 2.5 किलो गूळ घेतलेला आहे. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही 3 किलो गूळ पूर्ण टाकून घ्यायचा आणि आंबट हवं असेल तर 2च किलो गूळ घालायचा यात. मी मगाशी तुम्हाला सांगितलंच की आपण 3 पाव मीठ घेतलेलं आहे, यातलंच मी अर्धा पाव मीठ कैरीला लावलेलं आहे.
लोणचं करण्यासाठी आपण शेंगदाण्याच्या तेलाचा वापर करणार आहोत. जसं पाहिलं तर तुम्ही सोयाबीनचं किंवा सूर्यफुलाचं घेऊ शकता, पण शेंगदाण्याचं तेल हे उत्तम असतं, म्हणून आपण शक्यतो शेंगदाण्याच्या तेलाचा वापर करायचा. लोणचं हे वर्षभर व्यवस्थित टिकून असतं. सोयाबीनच्या तेलाला कधी कधी असा चिकटपणा येत असतो, शेंगदाण्याचं तेल हे फ्रेश असतं आणि याला चिकटपणा येत नाही, म्हणून आपण शेंगदाण्याचं तेल वापरायचं. बघा या प्रकारे आता आपण तेल एका पितळी पातेल्यात टाकून घ्यायचं. सिम गॅसवरती आपण हे गरम करून घ्यायचं. त्याला असं वाफा निघायला लागतील तोपर्यंत आपण हे गरम करून घ्यायचं. याकरता आपण थोडंसं हे तेल साईडला काढून घेणार आहोत.
हे तेल आपण बरणीला फोडणी देण्यासाठी काढून घेतो आहे, कारण आपण हिंगाची आणि लवंग आणि मिऱ्याची आपण बरणीला फोडणी देणार आहोत, त्याकरता आपल्याला तेल हे उपयोगात पडणार आहे. हे बघा, मी हे सिम गॅसवरती आता तेल ठेवलेलं आहे. पूर्ण कडकडीत तापेल तोपर्यंत आपल्याला तेल हे गॅसवरती ठेवायचं आहे. पूर्ण अशा वाफा निघायला हव्या, कारण आपल्याला या तेलामध्ये मसाला तळून घ्यायचा आहे, म्हणून आपण तेल हे व्यवस्थित तापवून घ्यायचं. आणि हे सिम गॅसवरतीच आपल्याला तापवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित नॉर्मली तापतं, म्हणून आपण याला सिम गॅसवरतीच तापवून घ्यायचं. तेलाला बारीक अशी उकळी आलेली आहे. आता आपण कडकडीत तापून झाल्यानंतर तेल खाली उतरवून घेणार आहोत. बघा, तुम्हाला दिसते उकळी येताना तेलाला. या प्रकारे तेल पूर्णपणे तापलेलं आहे. आता आपण यात मेथ्या घालूया. बघा, या प्रकारे मेथ्या घातल्यानंतर आपण यात 5 ते 6 लवंग आणि मिरे घालणार आहोत. बघा, त्यानंतर आपण यात तेजपानसुद्धा घालायचे. 2 पान तेजपान घातलेले आहेत आणि थोडासा मी हिंग घातलेला आहे. किंचित चिमूटभर हिंग आपण यात टाकणार आहोत. त्यामुळे तेलाला छान असा खमंग असा वास सुटलेला आहे. मस्त मसाल्यांमुळे आणि मेथ्यांमुळे लोणच्याची सुरुवात झालेली आहे असे म्हणायला हरकत नाही. घरामध्ये पूर्ण खमंग असा सुवास दरवळतो आहे. बघा, या प्रकारे आता आपण बघा हा मसाला मी बारीक करून घेतला आहे, साईडला जो टाकलेला आहे. आता आपण सर्व मसाले तळून घेऊया. तेल आपण सर्वात आधी हिंगावरती घालायचं. आपण हिंगा आधी तळून घेणार आहोत. या प्रकारे आपण सर्व जे काही मसाले वाटून टाकलेले आहे त्यावरती गरम तेल आपण टाकून घ्यायचं. सर्वात शेवटी आपण मसाला आणि तिखटावरती टाकणार आहोत. हिंग झाल्यानंतर आपण डाळ, शोप, हळद आणि जी आपण धनापूड काढलेली आहे त्यावरती आपण गरम तेल हे पूर्ण टाकून घ्यायचं. या प्रकारे या योग्य पद्धतीने जर आपण लोणचं बनवलं तर फार चविष्ट बनत असतं. तुम्ही नक्कीच बनवा या पद्धतीने. बघा, या प्रकारे मस्त आपण आता मसाला व्यवस्थित तळून घेणार आहोत. याच प्रकारे मी तुमच्यासोबत कांदा घालून आणि लसूण घालून सुद्धा लोणचं शेअर करणार आहे. कांदा घातलेलं लोणचं सुद्धा फार अप्रतिम बनत असतं कैरीचे, आणि लसूण अद्रक घालून सुद्धा कैरीचे लोणचे फार अप्रतिम बनतात. ते सुद्धा लोणचं तुम्ही वर्षभर ठेवू शकता, ते सुद्धा खराब होत नाही. या प्रकारे मस्त असं मसाला आपला तळून तयार होतो आहे.
आणि तिखटही आपण हे नवीन वापरायचं, मग धनापूडसुद्धा आपण नवीन वापरायची, जुनं घरातलं काहीच वापरायचं नाही. पूर्ण आपण बाजारातून फ्रेश माल आणूनच लोणचं बनवायचं. बघा या प्रकारे पूर्ण साहित्य आपलं हे मॅक्सिमम तळून झालेलं आहे. सर्वात शेवटी आपण तिखट तळून घेणार आहोत. बघा 1 किलो तेल हे 5 किलो लोणच्याला पुरेसं होत असतं. आणि जर तुम्हाला अजून वाटत असेल की यात लोणच्यामध्ये अजून तेल हवं आहे तर तुम्ही नंतर टाकू शकता गरम करून, पण आधी आपण 1 किलो लोणच्यातच 1 किलो तेलातच लोणचं बनवायचं आहे. जास्त प्रमाणात तेल आपण हे घ्यायचं नाही. बघा या प्रकारे पूर्ण तेल मी यात टाकून घेतलं आहे. आता आपण हे व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लोणच्याचा व्हिडिओ फार लांबलचक आहे, पण तुम्ही स्किप करू नका, पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि तुम्ही करतानाही तुम्हाला फार सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं आहे, त्यामुळे तुमचे काही त्रुटी असतील की तुम्हाला मसाल्याचं प्रमाण किंवा शोप आपण धणे घेतो त्याचं प्रमाण आणि तळण्याची पद्धत, या पद्धती मी पूर्ण योग्य पद्धतीने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणून व्हिडिओ थोडा लांबलचक झालेला आहे. हे बघा या प्रकारे मसालासुद्धा मस्त तळून झालेला आहे. आता आपण मसाला तळून झाला तर याला गार होण्याकरता ठेवणार आहोत. बघा छान असा लालसर रंगसुद्धा आलेला आहे. तिखट छान असं नवीन असल्यामुळे मी हे तिखट चपाटा आणि गावरानी मिरचीचं बनवलेलं होतं ते तिखट मी यात वापरलेलं आहे. बघा या प्रकारे मस्त लालसर रंगसुद्धा आलेला आहे. मस्त आपला मसाला तळून झालेला आहे. तर आपण हो रात्रभर गार करण्यासाठी ठेवणार आहोत. रात्रभर ठेवा किंवा 2 ते 3 तासानंतर सुद्धा तुम्ही मिक्स करून घेतला कैऱ्यांमध्ये तरी चालेल, पण तुम्ही याला पूर्ण गार होऊ द्या, जेणेकरून आपल्याला मिक्स करताना त्रास होत नाही आणि आपण हे इझिली मिक्स करू शकतो. म्हणून आपण हा व्यवस्थित गार झाल्यानंतरच मिक्स करायचा. बघा या प्रकारे पूर्ण मसाला गार झाला आहे आणि बघा त्याला छान असा घट्टपणा सुद्धा आलेला आहे. जे आपण धनापूड आणि सगळं धनापूड आणि शोप बारीक केलेली आहे त्यासुद्धा त्यात व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण ज्या कैऱ्यांमध्ये हे मिक्स करून घेऊया. जे आपण हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे बघा त्यासुद्धा कैऱ्या छान व्यवस्थित मुरलेल्या आहेत. आता आपण व्यवस्थित लेअर करून यावरती गूळ आणि मसाला घालणार आहोत. बघा एकदा आपण आधी व्यवस्थित हलवून घेऊया. बघा तुम्हाला पाणी दाखवते, मिठाला पाणी सुटलेलं आहे. तुम्ही खाऊन बघा, खायला सुद्धा फार अप्रतिम लागतात या प्रकारचे कैरी. तर आपण यात मसाला टाकून घेणार आहोत.
बघा या प्रकारे मसाला मी टाकून घेतलेला आहे. यात तुम्हाला मी हे 5 किलोचं प्रमाण दिलेलं आहे. जर तुम्हाला 1 किलोचं प्रमाण हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये 1 किलोचं सुद्धा प्रमाण तुम्हाला लिहून देईल. तुम्ही त्या प्रकारे 1 किलोचं सुद्धा लोणचं करू शकता, कारण छोट्या फॅमिलीला 5 किलो लोणचं हे फार होत असतं. तुम्ही 1 किलो लोणचं इझिली बनवू शकता, म्हणून मी तुम्हाला 1 किलो लोणच्याचं सुद्धा प्रमाण व्यवस्थितरित्या लिहून पाठवीन. बघा आता या प्रकारे मसालासुद्धा पूर्ण टाकून झालेला आहे. आता आपण यात गूळ आणि मीठ टाकून घेणार आहोत. हे बघा गूळ मी तुम्हाला गुळाचे देखील प्रमाण मी तुम्हाला सांगितले आहे. आता आपण यात मीठसुद्धा टाकून घ्यायचं. बघा या प्रकारे पूर्ण टाकून झाल्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मसाल्याच्या परातीमध्ये थोडंसं मीठ घालून आपण परात स्वच्छ करून घ्यायची आणि ते आपण यात टाकून घ्यायचं, जेणेकरून परातीला जो मसाला आहे तो पूर्णपणे या लोणच्यामध्ये मिक्स होत असतो. बघा या प्रकारे आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि रात्रभर सुद्धा तुम्ही किंवा एक दिवस पूर्ण तुम्ही टपामध्ये सुद्धा राहू दिलं लोणचं तर खराब होत नाही आणि आपल्याला हलवायलाही सोपं जात असतं. बरणीमध्ये एकदम आपण हे हलवू शकत नाही, म्हणून आपण एक दिवस हे टपामध्ये राहू द्यायचं आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मग आपण हे बरणीत भरायचं. बघा हे व्यवस्थित मी आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण बरणीत बघा, बरणीला आधी आपल्याला मी तुम्हाला सांगितलं मगाशी आपल्याला हिंगाची आणि अद्रक मिऱ्याची सॉरी लवंग आणि मिऱ्याची फोडणी द्यायची आहे, जेणेकरून बरणीला देखील हा हिंगाचा वास हा पूर्ण व्यवस्थित लागला जातो आणि फ्रेश होते बरणीसुद्धा. लोणच्याचा जो खमंगपणा असतो तो टिकून राहतो बरणीमध्ये, म्हणून आपण गरम तेल करून हिंग आणि मिरे आणि लवंगाची फोडणी देतो. बघा या प्रकारे मी त्यात हिंग मिरे टाकून गरम तेल टाकलं आणि त्यात आपण हे मिरे आणि हिंग आणि लवंग मी टाकून घेतलेले आहे. आणि आपण आता स्वच्छ कपड्याने हे लगेच असं हलवून घ्यायचं आणि स्वच्छ कपड्याने बरणीचं झाकण हे पॅक करून घ्यायचं, जेणेकरून तो वास तिथल्या तिथे कायम टिकून राहतो. बघा या प्रकारे लोणच्याची पद्धत तुम्हाला कोणीही सांगणार नाही. मी फार व्यवस्थितरित्या तुम्हाला लोणचं बनवण्याची पद्धत शिकवली आहे आणि लोणचं कशा प्रकारे बनवायचं आणि त्याचे प्रमाण योग्य पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्ही मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा तुम्हाला कशी वाटली माझी लोणच्याची पद्धत आणि लोणचे खायला तुम्हाला कसे वाटले आणि बनवल्यानंतर त्याची चव तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझ्या रेसिपीज कितपत तुमच्यापर्यंत पोहोचतात आणि कितपत तुम्हाला आवडतात.
बरणीची ही प्रोसेस करायला तुम्ही विसरू नका, कारण बरणीमध्ये आपल्याला हिंगाची फोडणी देणे फार गरजेचे असते. तुम्ही कुठल्याही बरणीमध्ये घातलं तरी तुम्ही हिंगाची फोडणी द्यायची विसरायची नाही. बरणीला हिंगाची फोडणी ही द्यायचीच. एखाद्या वेळेस तुम्ही लवंग आणि मिरे घालू नका, पण हिंगाची फोडणी ही नक्की द्यायची. बघा या प्रकारे मस्त असं पातळ झालेलं आहे. मी पूर्ण एक दिवस राहू दिलेलं आहे लोणचं आणि बघा पूर्ण गूळही त्यात मिक्स झालेला आहे आणि मीठही मिक्स झालेलं आहे, म्हणून लोणच्याचा सार देखील प्रमाणात आहे, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. या प्रकारे आपलं लोणचं आणि तेलही बघा छान वरती आलेलं आहे, म्हणजे आपलं 1 किलोचं प्रमाण हे परफेक्ट आहे 5 किलो लोणच्यासाठी. आता आपण हे पूर्ण मिक्स झाल्यानंतर आपण हे बरणीत भरून घेऊया. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. मग आता आपण हे बरणीत भरूया. या प्रकारे मस्त असे बरणीमध्ये लोणचं भरून तयार झालेलं आहे. कलरही खूप छान दिसतो आहे. बरणीमध्ये भरल्यानंतर आपण ही बरणी थोडे दिवस थंड जागेवरती ठेवायची किंवा थंड कपडा पाण्याने ओला करून कपडा आपण बरणीला बांधून ठेवायचा, जेणेकरून लोणचं गार राहतं आणि खराब होत नाही. लोणचं हे फ्रेश राहतं, म्हणून आपण जिथे गार असेल, जिथे गार वाटत असेल किंवा पाण्यात ठेवायचं नसेल तुमच्याकडे गार किंवा कूलर वगैरे, आपण कूलर लावतो, AC लावतो, त्या रूममध्ये आपण लोणचं हे 15 एक दिवसाकरता ठेवायचं. बघा या प्रकारे मस्त स्वच्छ कपड्याने बरणीचं झाकण बरणीला बांधून घ्यायचं आणि बरणी ही थंड जागेमध्ये ठेवून द्यायची. या प्रकारे माझी रेसिपी हे पूर्णपणे तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली <clears throat> मला कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.